नेमके आले पिकाचे दर काय चालू आहे, चला तर मग जाणून घेऊ आजच्या बाजारभाव व्हिडिओमध्ये आजचे बाजारभाव. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अक्षय, तुम्ही बघता Agro farma. शेतकरी मित्रांनो, शेती संबंधित व आले पिकाच्या बाजारभावाविषयी या चॅनलवरती रेग्युलरली अपडेट येतच असतात. त्यासाठी या चॅनलला Subscribe देखील नक्की करा, जेणेकरून तुमचा निश्चितच फायदा देखील होऊ शकतो. सर्वात अगोदर सर्व शेतकरी बांधवांना माझ्यातर्फे व माझ्या परिवारातर्फे आपल्याला सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. शेतकरी मित्रांनो, आजची जी काही खरेदी आहे तर ते आपल्याला जुना माल हा पंचेचाळीसशे रुपयापासून तर पाच हजार रुपये देखील पर्यंत देखील खरेदी बघायला मिळत आहे. आणि जो काही जुन्या मालाचाच नवीन माल आहे तर तो आपल्याला पंचवीसशे रुपयापासून तर तीन हजार रुपयापर्यंत देखील खरेदी आपल्याला बघायला मिळत आहे. व जे काय आपल्या मालामध्ये जो काही डागी माल आहे तर त्याची खरेदी आपल्याला पाचशे रुपयापासून तर ते आठशे रुपयापर्यंत देखील खरेदी आपल्याला बघायला मिळत आहे. त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये जो काही डागी माल आहे तर त्याची खरेदी काय चालू आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा व नवीन मालाची खरेदी काय चालू आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून आपल्या इतर भाग शेतकरी बांधवांचा निश्चितच फायदा होऊ शकतो. या चॅनलला नवीन असाल तर या चॅनलला Subscribe देखील नक्की करा, जेणेकरून आले पिकाचे बाजारभावाविषयी रेग्युलरली अपडेट तुम्हाला नक्कीच राहील. चला तर मग भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.